सूर्या चंद्रा परी स्वराज उभा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण दारफळ या गावामध्ये नवले साहेबांच्या द्राक्ष प्लॉटवर आलेलो आहोत. तर त्यांनी आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचे कोणते प्रोडक्ट वापरले आणि त्यांना काय रिझल्ट भेटला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार, आपलं नाव सर?
नमस्ते. नाव औदुंबर रघुनाथ नवले, गाव म- दारफळ. तर तुमच्या ह्या Advance पेस्टिसाईडच्या पंचावन्न पस्तीस ही ग्रेड आहे आणि नंतर Agro strong gold, agro gold, agro strong gold ही अ, तुमचं टॉनिक किती दिवशी मारलं?
Advance pesticide. Yes sir. हां, Agrostrong. Yes, Agrostrong gold. हां,
तर ही साधारणपणे अ, बारा तेराव्या दिवशीला मारलं.
येस,
त्यावेळेस लहान घड होते आणि ह्याच्यामुळं पंचावन्न पस्तीस मुळे पोटॅश आणि फॉस्फरस मिळाला गेला आणि त्यामुळं गडाची जरा ग्रोथ वाढली आणि ह्याच्यात अ, ह्या- ह्याच्यामुळं घड जिरायचं थांबलं अमिनो बेसमुळं.
ठीक. तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देता सर या प्रोडक्टविषयी?
ही प्रॉडक्ट वापरायला काही सुद्धा हरकत नाही आणि तुमची बाग जर थोडी अ, घड स्ट्रॉंग करायचं किंवा वाचवायचं असेल तर ही प्रॉडक्ट वापरून बघावं.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी.